रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे पहा शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या गाई गायांसाठी चाळीस फुटाचा आहे ना कोबा केला आहे. चाळीस फुटाचा कोबा आहे पहा. आणि कोब्याचे असे वैशिष्ट्य आहे का, पहिली जागा आपण मशीनच्या सहाय्याने ना मुरम टाकला आहे खाली आणि त्यानंतर मोटराच्या सहाय्याने पाणी मारलं आहे मुरमावर आणि मुरम दाबाच्या मशीनने आपण पूर्णतः पहिला मुरम दाबून घेतला आहे, पाहू शकता इकडं. आणि मुरम दाबल्यानंतर आपण हे पहा अशा पद्धतीने ही गव्हाणीची निवड केली आहे. ही अशा पद्धतीची गव्हाण आहे. आणि आधी विटाच्या बांधकामामध्ये आपण ही गव्हाण तयार केली आहे. आणि गव्हाणीला सात जनावरांची आपण बांधण्यासाठी सिस्टीम केली आहे. सहा फुटावर एक कडी टाकली आहे, पाहू शकता आपण, सहा फुटावर एक कडी आहे. अतिशय मजबूत असं बांधकाम या गव्हाणीचं आपण केलं आहे. आणि त्यानंतर आपण हा कोबा केला आहे. तर कोब्यासाठी आपण पाहू शकता एक इंची खडी आपण आणलेली होती आणि एक इंची खडी अधिक त्याच्यामध्ये वाळू एकत्र मिक्सिंग करून आपण हा कोबा आहे ना टाकला आहे. तर कोब्याची लांबी आठ फूट आहे. आणि त्यानंतर ही पहा ही पट्टी काढलेली आहे. तर जनावरांसाठी डायरेक्ट ह्या बाजूला इथपर्यंत पट्टी टाकली आहे. आणि त्यानंतर इथून आपण एक पाचचा पाईप टाकला आहे. ह्या बाजूला पाहू शकता, तुम्हाला दिसतो का नाही, पाचचा पाईप आहे पलीकडं. आणि त्याच्या पलीकडं आपण खड्डा घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला पुढं गोबर गॅस करता यावा म्हणून. आणि गोबर गॅसाचं वैशिष्ट्य आहे का, जेणेकरून हे मलमूत्र आपल्या जनावरांचं असतं की हे त्याच्यामध्ये गेल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला आहे ना फायदा असा होतो, ह्या स्वयंपाकासाठी गॅस तयार होतोय.
अशा पद्धतीने हे आपण कोबा केलेला आहे. गव्हाणीचं अति अतिशय उत्कृष्ट काम केलं आहे गव्हाणीचं. हे पाहू शकता आपण, गव्हाण एकदम फिटिंगमध्ये केली आहे आणि लोखंडी चॅनलसुद्धा टाकले आहे. लोखंडी चॅनलला हे आपण पाईप टाकले वापरले आहे पहा, जेणेकरून जे किती पाऊस जरी झाला तरी आपलं लो पा खाली गंज गंजला नाही पाहिजे, गंज पकडली नाही पाहिजे. पहा पहा हे पाईप पाचशे पाईप टाकलेले आहे, पाहू शकता पाचशे पाईप आहे. अशा पद्धतीने आपण हा जनावरांसाठी कोबा टाकून गोठा बनवणार आहे. वर छत्र टाकलं नाही, छत्र टाकणार आहे आपण. आणि सात गायी याच्यामध्ये बसतात. आणि ह्या शेजारी त्याच्या बाजूला ह्या बाजूला पाहू शकता आपण, इथं आपण कुटीसाठी जागा केली आहे. कुटी मशीनसाठी जागा ठे करायची आहे ही. कुटी मशीन इथं राहिली पाहिजे ना आपली, जेणेकरून इथं कुट्टी पडल्यानंतर नजीक लगेच आपल्या गायींना चाऱ्यासाठी का आपल्याला ती टाकता आला पाहिजे चारा आपल्या गायींसाठी. आणि एकदम पूर्व पश्चिम असा हा गोठा आहे, जेणेकरून वरला कोणची हवा येणारी सलग निघली पाहिजे. पुढे जाताना किती वारा काही असो तरी आपल्या गोठ्याला काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने हे नियोजन केलं आहे. पूर्व पश्चिम टाकला आहे, तर पाहू शकता आपण. आणि चौफेरच्याला आहे ना जाळी आहे, आपण चौफेर जाळी मारली आहे, पाहू शकता. हो, जाळी मारली आहे, जेणेकरून पुढं आपल्या जनावरांना भीती वाघाची वगैरे काही राहणार नाही. आपली जनावरं सुरक्षित कशी राहील याची आपण पूर्णतः काळजी घ्यायची आहे. सर्वांनी अशा पद्धतीचे नियोजन करायचं आहे. गोठ्याच्या चारही बाजूनी टोटल जाळी लावून टाकायची आहे, जेणेकरून रात्रीच्या वेळेला आपण सावध बेसावध असतो तर वाघासारख्या प्राण्यांनी आपल्या जनावरावर हल्ला केला नाही पाहिजे, अशी सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि सर्वांचं शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन प्रेस करून चॅनलचे सदस्य व्हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. Thank you, thank you.